Recipe पाहण्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर डोसा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यानंतर इथे एक वाटी रवा आणि तांदळाची भरड घेतली आहे. तर ही भरड मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली तांदळाची. त्यानंतर इथे चवीपुरतं मीठ घेतलं आहे. त्यानंतर इथे एक वाटी पाणी घेतलं आहे. त्यानंतर इथे एक चम्मच दही घेतलं आहे. त्यानंतर इथे तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि हिरव्या मिरची ह्या पद्धतीने मधनं तोडून मिक्सरमध्ये घ्यायची आहे वाटायला. त्यानंतर इथे मी स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतली आहे. तर याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर इथे मिक्सरमध्ये आपला बेटर तयार झाला आहे. एकदम घट्ट नाही आणि एकदम पाण्यासारखा नाही, मीडियम असा बेटर आपला इथे तयार झाला आहे. तर तवा गरम झाल्यानंतर इथे मी बटर घेतला आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता किंवा तुपाचा वापर करू शकता. त्यानंतर इथे डोशाचं बेटर तव्यावरती या पद्धतीने घालायचं आहे आणि पसरून घ्यायचं आहे पातळ असं. त्यानंतरनं दोन ते तीन मिनिटांनी आपण इथे डोसा पलटी करणार आहोत. डोसा पलटी करणार करण्याआधी पहिलं उलातनं डोस्याच्या खालच्या बाजूने पूर्णपणे फिरून घ्यायचं आहे या पद्धतीने, म्हणजेच डोश्याला पूर्णपणे मोकळं करून घ्यायचं आहे आणि मग पलटी करायचं आहे. त्यानंतरनं डोश्याची दुसरी बाजू आपण एक ते दोन मिनिटांनी पलटी करणार आहोत, म्हणजेच आपला डोसा इथे तयार होणार. तर एक ते दोन मिनटं झाले आहे आणि आपण डोसा पलटी करून घेतला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता किती कुरकुरीत आणि मस्त असा आपला डोसा तयार झाला आहे. तर हा डोसा आपण असाच खाऊ शकतो किंवा चटणीमध्ये किंवा केचप बरोबर खाऊ शकतो. तर हा डोसा नक्की ट्राय करा, खूपच चविष्ट आहे. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.